भास्करजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये आणि अर्थात आपण राजकीय चर्चांवर तर जाणारच आहोत, पण सगळ्यात आधी NDTV मराठीच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल?
घेतलं.
मतदारांना आव्हान म्हणजे निवडणूक हा एक लोकशाहीमधला मोठा उत्सव असतो आणि हा उत्सव सर्वांनी आनंदामध्ये साजरा करावा आणि तो साजरा करायचं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होणं गरजेचं आहे. शेवटी या लोकशाहीचा आत्मा हे मतदान हा आहे आणि मतदानातूनच या देशाचा कारभार, या देशाची सत्ता ही कोणाच्या हातामध्ये ठेवायची हे जनतेनं ठरवायचं आहे. कारण शेवटी हे लोकशाहीमध्ये ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला देशाला दिलं, ते संविधान देतानाच सांगितलेलं आहे की लोकांनी लोकांकरता लोकांनी चालवायचा हा कारभार आहे, चालवायचं हे सरकार आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये लोकांचा प्रत्यक्षपणे सहभाग म्हणजे मतदान आहे आणि ते मतदान जनतेनं भरभरून करावं अशा प्रकारची जनतेला मी आव्हान वजा विनंती करतो.
निश्चितच भास्करजी, आणि आपण त्या पद्धतीने बघतोय की सकाळपासून मतदारांमध्ये मुंबईत तरी उत्साह दिसतोय. काय वाटतं, यावेळची निवडणूक जनतेनं कोणत्या मुद्द्यांवर हाती घेतली असं वाटतं?
असं आहे की ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे, म्हणजे 2014 पासून ह्या देशाचं सरकार हे भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे त्या देशाचे प्रमुख आहेत, देशाचे कुटुंब प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुखानं शेवटी माझं कुटुंब हे मी दिवसागणिक जगाच्या स्पर्धेमध्ये कसं पुढे घेऊन जातोय, मी माझा देश हा जगाच्या स्पर्धेमध्ये कोणकोणत्या पातळीवर आणि कोणकोणत्या विषयामध्ये मी देशाचं महत्व वाढवतोय किंवा देश हा जगाच्या स्पर्धेमध्ये पुढे कसा घेऊन जातोय हे लोकांसमोर व्हिजन ठेवायला पाहिजे होतं. गेल्या 10 वर्षामध्ये जनतेने मला सत्ता दिली, त्या त्या वेळेला मी दिलेली आश्वासनं, दिलेली वचनं मी कशी पूर्ण केली, अशा प्रकारचा विचार हा देशाच्या पंतप्रधानांनी लोकांच्या समोर ठेवणं अपेक्षित होतं. परंतु सुरुवातीपासूनच देशाच्या पंतप्रधानांनी 400 इस बार 400 पार, म्हणजे 400 पार मी करणारच आहे अशा प्रकारचा शब्दप्रयोग करून त्यांनी या देशातल्या जनतेच्या मनावर एक दडपण आणलं. शासकीय कर्मचारी असतील, महिला असतील, पुरुष असतील, उद्योजक असतील, विरोधक असतील, विरोधी पक्षाचे नेते असतील, यांच्यावर एक प्रकारचं मानसिक दडपण आणण्याचा प्रयत्न केला. मानसिक दडपण मी एवढ्या करता म्हणतो की या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये ED, CBI, NIA, income tax याच्या विरोधकांच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रेड्स झालेले आहेत विरोधी पक्षाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुद्धा जेलमध्ये टाकलं गेलं. झारखंडचे माजी मुख्यमंत्री सोरेन यांनाही जेलमध्ये टाकलं गेलं. संजय राऊतांना शिवसेनेचे नेते यांनाही जेलमध्ये टाकलं गेलं. अशा अनेकांना, संजय सिंग असतील, अनेकांना जेलमध्ये टाकण्याचं काम या सरकारमध्ये झालं. आणि म्हणून इस बार 400 पार म्हणजे माझ्या विरोधात जर तुम्ही आवाज उठवाल तर तुम्हाला याच मार्गाने जावं लागेल, अशा प्रकारचा एक दहशत, भीती ही देशाच्या पंतप्रधानांनी निर्माण केली आणि मूळ मुद्द्यापासून ते भरकटत गेले. पण त्याच वेळेला या देशातल्या जनतेनं उठाव केलेला आहे. या जनतेनं पंतप्रधानांना सातत्यानं आव्हान केलं की तुम्ही मुद्द्याची लढाई लढा, व्यक्तिगत लढाई, सुडाची लढाई लढू नका. पण त्याच्यामध्ये देशाच्या पंतप्रधानांकडून कुठूनही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं जनतेनंच निर्णय घेतलाय की हे सरकार आता अस्तित्वात राहता कामा नये, हे सरकार देशामध्ये आता टिकता कामा नये आणि हे जर टिकलं तर आपल्या देशाला आता भवितव्य उरणार नाही. पुढच्या 5 वर्षानंतर या देशामध्ये निवडणुका होतील की न होतील, का रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन ज्याप्रमाणे वागले तसेच नरेंद्र मोदी वागतील याची लोकांना खात्री वाटली आणि म्हणून ही निवडणूक जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की 4 जूनला ज्या वेळेला निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळेला या देशामध्ये इंडिया विकास आघाडीचं सरकार आलेलं असेल असं मला ठामपणे वाटतं.
भास्करजी, याच मुद्द्याकडे नेमकं मला आणायचं होतं की तुम्ही म्हणताय की एकीकडे भाजप किंवा मोदी गॅरंटी देत आहेत की अबकी बार 400 पार, तुमचं भाकीत नेमकं काय सांगतं, काय आकडा तुम्हाला वाटतो मोदींचाही आणि इंडिया आघाडीचाही?
अशाच पद्धतीनं मोदी साहेबांनी या संपूर्ण देशातल्या जनतेसमोर एक प्रचंड असा आभास निर्माण केला. खूप मोठी स्वप्न त्यांना दाखवली. काय सांगितलं की मी काँग्रेसने जो काला धन आहे, काळा पैसा आहे, तो परदेशात नेऊन ठेवलाय, तो मी घेऊन येईन आणि प्रत्येकाच्या खात्यावर 15-20 15-20 लाख रुपये मी जमा करीन. झाले का? त्यांनी असं सांगितलं की मी प्रत्येक या देशामध्ये दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या तरुणांना देईन. त्या झाल्या का? त्यांनी हेही सांगितलं मी चीनला, पाकिस्तानला धडा शिकवीन. तो धडा त्यांनी शिकवला का? त्यांनी महागाई कमी करेन मी हे सांगितलं, ती महागाई कमी केली का? डिझेल पेट्रोलचे दर मी कमी करीन, महिलांचा जीवन मरणाचा प्रश्न, गॅसचे सिलेंडर आहेत त्याचे मी भाव कमी करेन. आणि म्हणून ती गॅरंटी पूर्ण झाली नाही. त्यामुळं मोदी की गॅरंटी ही गॅरंटीवर लोकांचा आता विश्वासच उरलेला नाही.
त्यामुळं मोदींची गॅरंटी ही आपल्याला फसवणार आहे, आपल्याला या ठिकाणी आपला विश्वासघात करणार आहे. त्यामुळं मोदींची गॅरंटी आम्हाला नको, आम्हाला 2014 नंतरचे अच्छे दिन पण नको, आम्हाला 2014 पूर्वीचे आमचे दिन आम्हाला परत द्या. या भावनेत लोक गेली असल्यामुळं लोकांनी या वेळेला भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे झिडकारलेला आहे. राम मंदिराचा विषय भारतीय जनताने पुढे काढण्याचा प्रयत्न केला. राम मंदिर कोणामुळे बांधलं गेलं? सुप्रीम कोर्टामुळे बांधलं गेलं. त्याच्यामध्ये भाजपनं ऑर्डिनन्स काढला का? काढलेला नाही. राम मंदिर करत असताना राम मंदिराचं उद्घाटन कधी केलं? राम मंदिर आज पूर्ण झालंय का? राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान याच्या व्यतिरिक्त एक तरी रामाचं देऊळ आहे का? इथं तुम्ही लोकांचे पक्ष फोडलेत, लोकांचे कुटुंब फोडलीत आणि रामापासून सीतेला, लक्ष्मणाला, हनुमंताला सुद्धा तुम्ही बाजूला केलं. हा काय प्रकार काय आहे? हा कसला प्रकार आहे? दुसरी गोष्ट, पौष महिना हा तुम्ही अशुभ मानता स्वतःच्या मतांकरता, म्हणून तुम्ही पौष महिन्यामध्ये अपूर्ण असलेल्या राम मंदिराचं उद्घाटन केलं. आणि म्हणून हे सगळे फंडे लोकांच्या लक्षात आलेले आहेत. तुम्ही नोटाबंदी केलीत, तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं की तुमचं उत्पन्न दुप्पट करू, तुम्ही कायदे आणले 3, त्याचा फायदा काय झाला? काही झालेलं नाही. त्यामुळं नरेंद्र मोदींनी मुद्द्यांवर किंवा 10 वर्षामध्ये जनतेने दिलेली मला जी संधी होती त्याचा मी जनतेला काय फायदा करून दिला हे सांगण्याच्या ऐवजी जातीवर, धर्मावर, मटन, मांस, स्त्री, पुरुष, महिलांची मंगळसूत्र सुद्धा इथं मुस्लिम समाजाला दिली जातील. देशाच्या पंतप्रधानांची ही भाषा होऊ शकते? देशाच्या पंतप्रधानांची. माननीय बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नकली सुपुत्र म्हणून म्हटलं जातं, नकली सेना म्हटलं जातं. पवार साहेबांना भटकता आत्मा, भटकता आत्मा याचा अर्थ काय होतो? आणि म्हणून देशाच्या पंतप्रधानांच्या तोंडी ही भाषा ही देशाच्या या सुसंस्कृत देशाला न शोभणारी असल्यामुळं लोकांनी इथं आता नरेंद्र मोदी पंतप्रधान नको ही ठाम भूमिका घेतलेली आहे. हा माझा अनुभव सांगतो.
भास्करजी, तुम्ही NDTV मराठीशी संवाद साधला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.